हाय हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे कोकण नगरी. कोकण नगरीमध्ये सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि शिमगा तर तुम्हाला माहिती आहे कोकणामध्ये सुरू झाला आहे आणि ऑलमोस्ट आता होळी वगैरे सगळ्यांच्या लागून झालेल्या आहेत आणि आता पालखी वगैरे यायची येईल वगैरे. सो शिमगा तर आहेच, पण तुम्हाला म्हटलं चला आज थोडं काहीतरी वेगळं सांगावं. तुम्हाला ह्याच्यामध्ये दिसत असेल इथे दोन घमेले आहेत, इकडे सुक्या बिया आहेत, इकडे ओल्या बिया आहेत. तर आज ना आपण सुक्या आणि ओल्या बियांमधला काय फरक आहे किंवा मार्केटमध्ये कशा प्रकारे यांना भाव आहे किंवा कशा सुक्या बिया आणि ओल्या बियांमध्ये काय फरक आहे तो पण बघणार आहोत. पण त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि एक सांगायचं हे होतं की मी आधी पण बोलली होती की आमचा जो गावचा होम असतो तो पण तुम्हाला दाखवेन, पण ह्यावेळी शक्य नाही झाले काही कारणास्तव. सो नेक्स्ट टाईम नक्की दाखवेन. सो ह्यावेळेस थोडं नाही झालं त्यासाठी सॉरी, पण चला ते जाऊ देत. पण हे बघा, ह्यांच्याविषयी मी तुम्हाला सांगते. आता मार्केटमध्ये या ज्या काजू आहेत, ओल्या काजू आणि सुक्या काजू, यांना बऱ्यापैकी चांगला भाव आहे. फक्त त्यांचे जे रेट आहे त्यांच्यामध्ये फक्त वर खाली म्हणजे थोडाफार डिफरन्स आहे. बाकी या सुक्या काजू आणि ओल्या काजूंना खूप चांगल्या प्रकारे मार्केटमध्ये भाव आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला माहिती आहे कोकण आपल्या काजूसाठी खूप चांगला ओळखला जातो आणि कोकणामध्ये जास्तीत जास्त ह्याचं उत्पन्न घेतलं जातं आणि वर्षातून आपण एकदा उत्पन्न घेतो ह्याचं, ते म्हणजे डिसेंबरपासून सुरुवात होते काजू लागायला. तरी अशा प्रकारे ह्या काजू आहेत. आता तुम्ही बघू शकता आपल्या ह्या बागेतल्या काजू आहेत आणि आता नुकतंच आपल्या ज्या बाग आहे त्याच्यामध्ये काजू म्हणजे बोंड तयार व्हायला सुरुवात झाली आहे. आणि आता दोन तीन दिवसानंतर आपल्या काजूमध्ये माणसंसुद्धा करणार आहोत, कारण की आता खूप सारी बोंडं झाली आहेत. त्याच्यामुळे माकडे येऊन खाली काजू टाकतात, म्हणजे वरची जी बोंडं असतात ते खातात आणि ज्या काजू असतात त्या खाली टाकून देतात. तर मग शालजी वगैरे फोडते, तर त्यामुळे आता आपण माणसं करणार आहोत आणि जमवून घेणार आहोत. तर दरवर्षी आपण तसंच करतो. तर ह्या बघू शकता इथे मस्तपैकी एकदम सुक्या काजू आहेत आणि इकडे ह्या ओल्या काजू आहेत. तर सांगायचा मुद्दा फक्त एवढाच आहे की जरी यांचं रेटिंग म्हणजे त्यांचा जो काही रेट आहे त्याच्यामध्ये थोडेफार च म्हणजे चेंजेस आहेत, पण मार्केटमध्ये या दोघींना म्हणजे ह्या ओला काजू प्लस सुक्या काजू यांना खूप चांगल्या प्रकारे मागणी आहे आणि खूप चांगल्या प्रकारे लोकं विकतसुद्धा घेतात. आता मी सांगते ओला काजूंचं पहिलं. तर तुम्हाला माहिती आहे ओला काजूंचा रेट, ओला काजू म्हणजे अख्खा बघू शकता तुम्ही, ह्या ज्या बिया आहेत ते दोनशे रुपये किलोने जात होत्या, पण आता रेट थोडा कमी आला आहे, एकशे ऐंशी एकशे सत्तरवरती आला आहे. सो एप्रिल मेपर्यंत दीडशेवरती फायनल रेट असतो दीडशे, आणि नंतर मग एप्रिल मेपर्यंत एकदम रेट एकशे म्हणजे दीडशेपर्यंत असतं. सो हा फायनल रेट असतो. सो तुम्ही बघू शकता की दोनशे नंतर हळूहळू खाली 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 रेट आलेला आहे. पण नंतर दुसरं बघू शकता की सुक्या काजू, सुक्या काजूंचा रेट हा फार कमी असतो, म्हणजे एकशे पस्तीस एकशे चाळीस असतो, पण त्याच्यापेक्षा पण कमी येतो नंतर एकशे पंधरा एकशे वीसने पण जाते काजू, एकशे पंचवीसने पण जाते किलोने काजू. सो ह्याच्यामध्ये ओल्या काजूंना चांगला दर आहे ओल्या काजूंना, प्लस सुक्या काजूंना थोडा रेट कमी आहे.
याचं कारणसुद्धा असेल, एवढं मला प्रॉपर नाही माहिती आहे, पण मी तुम्हाला माझ्या पद्धतीने मला जेवढं माहिती आहे तेवढं मी तुम्हाला सांगायचा प्रयत्न करते. पण तुम्हाला माहिती असेल सुका गर म्हणजे ह्याच्या आतमध्ये जो गर असतो त्याला सुका गर म्हणतात. सो तोसुद्धा तुम्हाला माहिती आहे की किती मोठ्या प्रमाणात बाहेर विकला जातो, बाहेर मार्केट मार्केटमध्ये गेला जातो. सो सांगायचा मुद्दा फक्त एवढाच आहे, जरी ह्यांचा रेट जास्ती असला तरी ह्या सुक्या काजूंनासुद्धा मार्केटमध्ये चांगला प्रतिसाद आहे. प्लस तुम्हाला माहिती आहे आमच्याकडे गरसुद्धा काढले जातात ह्या सुक्या काजूंचे आणि आठशे रुपये हजार हजार बाराशे रुपयेने पण जातात काजू आणि आठशेपर्यंत असतात. आठशे नऊशे बाराशेपर्यंत हा रेट्स असतो. सो रेट्स कधी फु वाढतो कधी कमी होतो. सो जो तो पण गरसुद्धा चांगला विकला जातो सुक्या काजूंचा. प्लस तुम्हाला माहिती आहे यांचा जो अख्खा गर असतो ओल्या काजूंचा तो पण बाराशे रुपये बारा चौदाशे रुपये आहे आणि यांचा पण आहे. सो फक्त डिफरन्स फक्त एवढाच आहे यांच्यामध्ये, जरी रेट कमी असले, ह्यांचा रेट कमी असतो थोडा, ह्यांचा जास्ती असतो. सो रेट जरी कमी जास्त असले तरी मार्केटमध्ये ह्या दोघांनाही तेवढाच भाव आहे. भाव म्हणण्यापेक्षा तुम्ही जी ह्यांची प्रसिद्धी आहे तेवढीच आहे. आता आम्ही दरवर्षी काजू विकतो, त्याच्यामुळे आम्हा आम्हाला जो त्यांच्या मागचा जो भाव आहे आपला सुक्या काजूंचा तर तो एकशे पन गेल्या वर्षी गेल्या वर्षी आम्ही एकशे पंधरा एकशे वीसने दिला काजू. त्याच्यात पण प्रकार आहेत की आता बघा ही काजू तुम्हाला बऱ्यापैकी मोठी दिसेल, ही सगळी आठ सात नंबर काजू आहे, म्हणजे चार नंबर असते, तीन नंबर काजू असतो, त्यांचा एक रेट वेगळा असतो, मोठा जाडा काजूंचा रेट वेगळा असतो. तर आम्ही गेल्या वर्षी ज्या काजू विकल्या ते एकशे पंधरा एकशे वीसने विकलेला होता. तर तुम्ही अशा पद्धतीने त्यांचा रेट असतो. सो एकशे पन दीडशे किंवा एकशे साठपर्यंत रेट एवढा नसतो सुक्या काजूंचा, तेवढाच असतो. एकशे वीस एकशे पंचवीस भारी भारी एकशे तीसपर्यंत असतो. सो अशा पद्धतीने माल जातो बाहेर आणि मग तो पुढे जाऊन थोडा चार पैसे हा पैसे जरा जास्तीने विकले जातो त्यांच्याकडून. तर अशा पद्धतीने हा माल विकला जातो. तो मी म्हट फक्त सांगण्याचा उद्देश फक्त एवढाच आहे की तुम्हाला पण कळायला पाहिजे. आम्ही तर शेतकरी आहोत, आम्ही तर दरवर्षी हे उत्पन्न घेतो आहे वर्षातनं एकदा, तर याचा जो भाव आहे तो आम्हाला पण कळतो आहे. याचा जो ओला आहे त्याला रेट जास्ती आहे, कारण की कसं असतं जेव्हा बी तयार होते तेव्हा सगळीकडे बी नसते तयार, त्याच्यामुळे ह्याचा जो भाव असतो तो दोनशे रुपये तेव्हा एकदम करेक्ट असतो. काही ठिकाणी तीनशे पण होता ह्यावेळी, पण आम्ही तरी दोनशे रुपये लावला होता. पण आता रेट थोडा कमी आल्यामुळे तो एकशे सत्तर एकशे ऐंशीवरती आला आहे आणि एप्रिल मेपर्यंत दीडशेवरती असतो. दीडशेही लास्ट असते, त्याच्याखाली एक म्हणजे त्याच्याखाली अजिबात आपण कमी करत नाही. तर अशा पद्धतीने ह्या ओला काजू ओला काजू प्लस सुक्या काजू आपण विकला जातो. स्टार्टिंगचा जो सीझन असतो ना, म्हणजे नुकतीच काजू आलेली असते मार्केटमध्ये, तेव्हा ह्या ओल्या बीला चांगल्या प्रकारे भाव असतो. आणि ही जी सुकी बाजू आहे तिला अजून अजून आत्ता तरी ह्या आता मार्च चालू आहे, सो मार्चमध्ये अजूनसुद्धा काही रेट निघाले नाही आहेत. आणि अजूनही काही आपल्या काजू अशा पाहिजे तशा साठलेल्या नाही आहेत, कारण की अजून झाडावरती खूप साऱ्या ओल्यासुद्धा काजू आहेत, कारण की ह्यावेळेस ना पाटून फोडून काजू लागलेले आहेत, त्याच्यामुळे अजून काय काय तर मोहरमधून बाहेर काजू पडतात, त्याच्यामुळे ह्यावेळेस एप्रिल मेपर्यंत काजू आपली जाणार आहे. मेपर्यंत मे जूनपर्यंत तर आपल्या काजू या आहेच. सो तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. सो आपण जेव्हा कोणतीही वस्तू घेत असताना त्यामधला जो मधला फरक असतो तो पण आपल्याला माहिती असला पाहिजे. सो सुक्या काजू आणि ओल्या काजू ह्या तितक्याच चांगल्या दर्जाच्या आहेत किंवा ओळखल्यासुद्धा जातात आणि ह्यांना मागणीसुद्धा चांगल्या प्रकारे आहे. सो जरी ह्यांचे रेट कमी जास्त असले तरी ह्यांना जास्ती मागणी आहे. आत्ता ओल्या काजूंना मागणी आहे, प्लस सुक्या काजूंना मागणी कधी येते? आता नुकताच रेट जेव्हा निघायला लागतो, जे काही घेणारे जे मोठमोठे मालक असतात त्यांचे ते लोकं पटपट जो काही माल असेल तो उचलला उचलला जातो. जो काही रेट असेल थोडेफार पुढे मागे होतात रेट्स, तो माल उचलला जातो आणि डायरेक्ट मार्केटमध्ये दिला जातो. तर अशा पद्धतीने सुक्या काजूंनासुद्धा चांगला रेट आहे. सो आणि ओल्या काजूंनासुद्धा आता ओला काजू बऱ्यापैकी क म्हणजे संपत आले आहेत, रोट रेट पण थोडा कमी आला आहे. प्लस आपल्या ज्या ओ सुक्या काजूंना, आता सुक्या काजू आमच्या इथे मार्केटजवळ असल्यामुळे लगेच कळतं की काय रेट आहे काय आहे, सो त्याच्यामुळे देऊन टाकतो लगेच. सो बघू शकता तुम्ही. आणि आपल्या ह्या सगळ्या सात नंबर काजू आहेत, त्याच्यामुळे चांगला जाडसर काजू आहेत. सो अशा प्रकारे. आणि ह्यांची जी प्रोसेस आहे ना खूप मोठी असते, ह्याच्यामध्ये निवडल्यासुद्धा जातात काजू, म्हणजे काही बारीक साईडला केल्या जातात, काही मोठ्या साईडला केल्या जातात. तर अशा प्रकारे स सा काजूंचीसुद्धा हे केली जाते, सॉल्टिंग केली जाते. तर अशा पद्धतीने काजूंमध्ये ह्या दोन म्हणजे एक दोन फरक आहेत ते तुम्हाला मी सांगितले. सो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. सो मला ओव्हरऑल नाही एवढं काही माहिती आहे, पण जेवढं माहिती आहे आम्ही दोन तीन वर्ष जे काही पीक घेतो त्याच्यावर मी तुम्हाला सांगितलं आहे. सो अशा प्रकारे यांच्यामध्ये फरक असतो. जाता जाता फक्त परत एकदा तेच सांगते की ह्या सुक्या आणि ओल्या काजूंना तेवढाच जास्ती जास्ती मागणी आहे, फक्त रेटमध्ये पुढे मागे आहे, एवढाच काय तो फरक आहे, बाकी दुसरा काही फरक नाही आहे. त्या त्या सीझननुसार ते आता बघा, आता हा सीझन ओल्या काजूंचा आहे, सो ओल्या काजूंना मागणी आहे. ओल्या काजू जेव्हा जेव्हा संपतील त्याच्यानंतर पावसाळा चालू होतो, पावसाळ्यामध्ये आपल्याला घर खाऊशे वाटतात आपले सुके, म्हणजे यातला जो सुका गर असतो तो, तर तेव्हा ह्यांना जास्ती मागणी असते. आणि नंतर मग तो नऊशे आठशे रुपये किलोने किंवा नंतर मग हजार पण होतो, हजारने पण लोकं विकत घेतलं घेतात. सो बघू शकता तुम्ही, मस्त ना.
आणि दरवर्षी अजून तर खूप सारे व्हिडिओज आपले येतील. तुम्ही बघू शकता म्हणजे फुल रास आपल्या ज्या ओल सुक्या काजू असतात ना, फुल एकदम असं रासच्या रास असते आणि मग त्याची बोंडं वगैरे काढून मग सगळं करावं लागतं. तर अशा पद्धतीने हे सगळं आहे. सो अजून दोन महिने चांगलं आपला बागेमध्ये जाणार आहेत दोन महिने, एप्रिल आणि मेपर्यंत. तर चला आता इथे थांबूया. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला. चला बाय बाय.